शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत शंभर टक्के लाभार्थी करणारं गाव हे भागाईवाडी ठरेल असं बालविकास प्रकल्प अधिकारी किरण सूर्यवंशी यांनी सांगितलं.
शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भागाईवाडी गावानं एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज भरण्यात आघाडी घेतली असून तालुक्यातील शंभर टक्के लाभार्थी करणारं गाव भागाईवाडी ठरेल असं बालविकास प्रकल्प अधिकारी किरण सूर्यवंशी यांनी सांगितलं. भागाईवाडी येथील माजी सरपंच तथा सरपंच परिषदेच्या महिला अध्यक्षा कविता घोडके पाटील यांनी सामाजिक बांधिलकी मानून गावातील ऑनलाईन अर्ज भरून बालविकास अधिकारी किरण सूर्यवंशी यांच्याकडे सादर केले. यावेळी तालुका पशुवैद्यकीय अधिकारी प्रशांत देशमुख, सरपंच उमेश भगत, सरपंच बालाजी यलगुंडे, सदस्या प्रणिता शिंदे, पर्यवेक्षिका माधवी शिंदे, विस्तार अधिकारी शंकर पाथरवट, नंदकुमार पाटील, ग्रामसेवक कृष्णात डवले बनसोडे, सुरेखा राठोड लामकाने आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काम आपण सारे एकत्रितपणे करून शासनाच्या योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांना प्रशासन म्हणून मिळवून देण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. भागाईवाडी गावानं या योजनेअंतर्गत लाभार्थींचे ऑनलाईन अर्ज भरण्यात आघाडी घेतली असून शंभर टक्के सहभागी लाभार्थी म्हणून भागाईवाडी गाव ठरलं आहे असं कौतुकही बालविकास प्रकल्प अधिकारी किरण सूर्यवंशी यांनी केलं. भागाईवाडी गावातील महिलांचे आदर्श विचार असून गावच्या विकासासाठी त्या सदैव पाठीशी असतात याचा अभिमान वाटतो. शासनाच्या योजना मिळवून देणं प्रशासन म्हणून आपलं काम असेल तर पदाधिकारी म्हणून आमचं देखील कर्तव्य असल्याच्या भावना सरपंच परिषदेच्या महिला अध्यक्षा कविता घोडके पाटील यांनी व्यक्त केल्या. यावेळी पंचायत समितीमधील अधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते उपस्थित होते.